ठिकाणी बोलणार आहेत राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करावं. आदरणीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब.
नांदेड लोकसभा मतदारसंघातल्या आपल्या महायुतीचे सहकारी विद्यमान खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर, त्याचबरोबर कार्यक्रमाला ज्यांची उपस्थिती प्रमुख उपस्थिती आहे शिवसेनेचे नेते सन्मान्य आनंदरावजी जाधव, ज्यांनी या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये भरपूर परिश्रम घेऊन सर्वांना निमंत्रित केलं, सन्मान्य आमदार बालाजीराव कल्याणकर, माजी आमदार भाजपाचे माझे सहकारी प्रवीण सालेजी, किशोर देशमुखजी, जीवनरावजी घोगरे, गंगाधर बडुरे, दर्शन सिंग सिंधू, विजी गाडीवाले, सचिन किसवे, संदीप गाडीवाले, मंगेश कदम, राजू गुंडावार, उमेश दिघे, संतोष मादलकर, श्रीमती गीताताई पुरोहित, वनमालाताई राठोड, मंचावर उपस्थित असलेले शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपचे आमचे सर्व सहकारी, आज या बूथ प्रमुख आणि प्रमुख कार्यकर्त्यांच्या या आजच्या मेळाव्याला उपस्थित असलेले सर्व शिवसैनिक आणि मित्रपक्षांचे सर्व माझे सहकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आजचा दिवस हा विजयादशमीचा दिवस आहे, गुढीपाडव्याचा दिवस आहे आपला. आणि गुढीपाडव्याच्या दिवस म्हणजे विजया, नवीन वर्षाची सुरुवात, नवीन संकल्पाची सुरुवात या गुढीपाडव्याच्या निमित्ताने आज प्रत्येक जण व्यक्त करतो. आणि म्हणून आजच्या दिवशी कुठलंही चांगलं काम, आपल्याला कल्पना आहे, शुभ मुहूर्तावर शुभ काम सुरू करत असताना नेहमी आपण गुढीपाडव्याचा मुहूर्त लक्षात घेऊन गुढीपाडव्याचा मुहूर्त वेगळी पाहायची गरज नाही. जे 3.5 मुहूर्त महत्वाचे आहेत त्याच्यामध्ये गुढीपाडवा याला मुहूर्त पाहायची गरजच नाही आहे. आणि म्हणून आज प्रतापरावांच्या प्रचारार्थ गुढीपाडव्याच्या दिवशी विजयाची गुढी उभारण्याचा संकल्प घेऊन आपण सर्वजण आज कामाला लागलेलो आहोत. आपल्या सर्वांची उपस्थिती या ठिकाणी लक्षणीय आहे याची मला जाणीव आहे आणि म्हणून मला खात्री आहे आपण ट्रिपल इंजिन आपला आहे, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी तिघांच्या ट्रिपल इंजिनचा जोर लागल्यानंतर बाकी सगळी भुईसपाट होणार आहे, याबद्दल कोणाच्या मनात तीळ मात्र शंका नाही आहे. आणि त्यामुळे आजचा दिवस संकल्प करून आपण सर्वांनी कामाला लागलं पाहिजे. एक जबरदस्त शक्तीने आपण एकोप्याने काम केलं पाहिजे. मगाशी कल्याणकरांचा उल्लेख झाला, प्रतापरावांचा उल्लेख झाला, मला मुद्दाम आवर्जून आठवण करून दिली पाहिजे. मी ज्यावेळेस प्रतापरावांच्या विरोधामध्ये लोकसभेला मागच्या वेळेस उभे होतो, नांदेड उत्तर मतदारसंघात मला 30,000 पेक्षा जास्त मताधिक्य त्यावेळेस होतं. ज्यावेळेस कल्याणकर विधानसभेला उभे राहिले त्यांनाही मताधिक्य उत्तर मतदारसंघाने दिलेलं आहे आणि प्रतापरावांनी तर मताधिक्य घेतलंच होतं. तिघं एकत्र आल्यानंतर तिघांची बेरीज केली तर मग अजून गणित करायची गरज काय आहे? हा खरा प्रश्न या ठिकाणी आपल्याला सांगण्यासारखा आहे. त्यामुळे तिघं एकत्र आहोत. मला मानणारा जो काही वर्ग आज माझ्या बरोबर पक्षात काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेला आहे, मला मानणारा व्यक्तिगत मानणारा अनेक लोक आहेत आणि प्रतापरावांनाही मानणारा वर्ग मोठा आहे, भाजपला मानणारा वर्ग मोठा आहे. कल्याणकरांना आनंदराव जाधव तर सातत्याने नांदेड जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आहेत अनेक वर्षापासून. त्यामुळे ही सगळी मंडळी आज एकत्र आल्यानंतर गोळाबेरीज जर केली, काही विचार करायची गरज वेगळी आहे का? आहे का नाही? तुम्ही सर्वांनी मनापासून काम जर केलं तर कराल मनापासून, शंका नाही मला, फक्त अंडरलाईन करा मनापासून, एवढंच काम झालं तर 100% आपण यशस्वी होणार आहोत, यामध्ये शंका नाही. मला अनेक लोक विचारतात तुम्ही निवडणुकीची तयारी कशी करता? मी प्रत्येकाला सांगतो, मी कुठलीही निवडणूक सोपी समजत नाही. निवडणूक ही निवडणूक आहे, लढाई आहे. आपण लढाईमध्ये उतरलेलो आहोत आणि ज्यावेळेस आपण लढाईमध्ये उतरतो त्यावेळेस सगळ्या पद्धतीचे साम दाम म्हणत नाही, आचारसंहिता असं नाम म्हणता येत नाही मला, दंड आणि सगळा दारुगोळा घेऊन आपण निघतो. तर समोर जसा प्रसंग उद्भवेल, समोर जसा प्रसंग उद्भवेल त्या प्रसंगाला समोर जात असताना दुश्मनाला कळलं पाहिजे, विरोधकाला कळलं पाहिजे, हम भी किसी से कम नहीं है, अशा प्रकारची एकंदरीत वातावरणामध्ये निर्माण करण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे. हिंमत होऊ नये समोरच्या माणसाला. मित्रांनो, आज नांदेड जिल्ह्यामध्ये सगळ्या खासदारांचा हिशोब जर लावला तर 5 खासदार नांदेडला आगामी काळात मिळणार आहे. 5 खासदार. माझी निवडणूक होऊन गेली. मोदी साहेबांनी मला 10 मिनिटामध्ये आमदाराचं खासदार करून टाकलं. नंतर गोपछडे आले, ते खासदार झाले. प्रतापराव खासदार होणारच आहेत. हिंगोलीला आपले कदम साहेब ते खासदार होणारच आहेत. लातूरला शृंगारे खासदार होणारच आहेत. 5 खासदारांची वज्रमूठ झाल्यानंतर किस बात की कम है, काही कमी पडणार नाही. एवढं जबरदस्त काम पाचही खासदार मिळून नक्की maharashtra मध्ये आणि मराठवाड्यामध्ये केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. प्रश्न खूप आहे, प्रश्न असंख्य आहेत, पण ज्यावेळेस वज्रमूठ भूमिका घेऊन आम्ही सर्व उतरल्यानंतर मित्र, कुठल्याही कामाला कुठलाही मंत्री असो, आम्ही मोदी साहेबांकडे जाऊन बसू शकतो, पाचही लोक मोदी साहेबांकडे जाऊन आग्रह धरू शकतो की आमचा हा मराठा लवकर, पण आपल्या जाहीरनाम्याच्या पेक्षाही मराठवाड्याचा नांदेड जिल्ह्याचा आपला जाहीरनामा आमचा रेडी आहे. आम्ही सर्वांनी मिळून नांदेडचे विकासाचे कामं जे असतील, रेल्वेचे प्रकल्प आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतमजुरांचे प्रश्न आहेत, मराठा समाजाचा प्रश्न आहे, हे सगळे प्रश्न घेऊन आम्ही केंद्र सरकारकडे पाठपुरावा केल्याशिवाय राहणार नाही, हे मला या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं पाहिजे. शेवटी लोकप्रतिनिधी म्हणून जबाबदारी आमची राहणारच आहे की निवडणूक आली, निवडणूक गेली, आता अनेक निवडणुका पुढे विधानसभा निवडणुका आपल्याला जायचो, परंतु निवडणुका झाल्या आणि आरामशीर घरी बसलो हे आमच्या रक्तात नाही आहे. आम्ही या जिल्ह्याला जी परंपरा शंकरराव चव्हाण साहेबांनी लावून दिली, विकासात्मक भूक आपल्या जिल्ह्याची आहे. आमचा शेतकरी इतर जिल्ह्या तुलनेमध्ये आज सिंचनाची सोयी चांगल्या झालेल्या आहेत, तरीही आपला शेतकरी आत्महत्या काही प्रमाणात करतोय. आर्थिक परिस्थिती हलाखीची आहे. मराठा समाजाला मार्गी लागताय, सगळ्या सोयऱ्याचा प्रश्न आता मार्गी लागतोय, तो सुद्धा प्रश्न त्यांनी हातात दिसून धरलेला आहे. ऑब्जेक्शन आले तर ऑब्जेक्शनवर सुद्धा उत्तर देऊन आचारसंहिता संपल्यानंतर तोही प्रश्न मार्गी लागणार आहे. पण त्याचबरोबर कुणबी दाखले मिळाले, जुने सगळे जे काही दस्तावेज होते त्यातून जे काही दाखले मिळाले त्या आधारे सर्टिफिकेट देण्यात आली, त्यामुळे तो प्रश्न मार्गी लागलेला आहे. आणि केंद्र सरकारकडे 50% वर जाऊन आरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये जी आपली भावना आहे, बोलणं यासाठी मुद्दाम सांगतोय, हा प्रश्न काही ठिकाणी काही मतदारसंघात येणार आहे आपल्यासमोर, आणि आला असताना घाबरून चालणार नाही. आपली भूमिका आहे आरक्षण मिळालं पाहिजे, हीच आपली भूमिका आहे. पण आपण विचार कसं बोलायचं, काय बोलायचं, समोरचे काय बोलतील, काही नाही. आपण विरोधात आहोत का? आरक्षण मिळालं पाहिजे हीच आपली भूमिका आहे ना. मग काही मंडळी याचा फायदा, जो खरा मराठा आहे तो कुठला, जरांगे पाटलांनी सांगितलंय की आम्हाला कुठल्याही राजकीय याच्यामध्ये स्वारस्य नाही आहे, आम्ही कुठल्याही निवडणुकीमध्ये उतरणार नाहीये, आम्ही समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याकरता आमचा लढा आहे. मग पक्षाचे लेबल लावून काही मंडळी घुसून जर हा प्रयत्न करत असतील तर मग राजकारणासाठी समाजाला वापरू नका, हे स्पष्टपणे आपल्याला सांगता आलं पाहिजे. भूमिका असली पाहिजे आपली. समाज जो काम करेल त्याच्याबरोबर समाज राहील. आणि शिवसेना आणि प्रामुख्याने एकनाथ शिंदे साहेबांची भूमिका आहे की हा प्रश्न आम्ही मार्गी लावणार म्हणजे लावणार. आणि त्या दृष्टिकोनातून 24 तास काम करणारे राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब आम्ही एकत्र काम केलं, मला माहिती आहे. त्याच्या कामाची पद्धती, कार्यकर्त्यांच्या प्रती असलेला त्यांचा जिव्हाळा, आमदारांना घेऊन चालण्याची त्यांची जी काय भूमिका आहे, मला वाटतं जेवढी ताकद maharashtra त लावतात त्याच्यापेक्षा जास्त ताकद बालाजीराव कल्याणकरच्या मागे लावतात.
म्हणजे बालाजीराव या भागामध्ये विकास पुरुष म्हणून लोक त्याला जाऊ लागले, आम्हाला आनंद आहे. शेवटी आपला पक्ष जरी वेगळा असला तर नांदेडचं भलं होतंय ना, होऊ द्या, ही आमची भावना नाही. आणि म्हणून आमची भूमिका एवढीच आहे, या निवडणुकीमध्ये कुठे खीळ पडता कामा नये. आपली साखळी शृंखला आपली जी आहे ती पूर्ण राहिली पाहिजे. शिवसेनेची जागा शिवसेना आलीच पाहिजे, भाजपची भूमिका भाजपची जागा आलीच पाहिजे आणि राष्ट्रवादीची जागा ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादी जागा आल्याच पाहिजेत. आणि हे जर करायचं असेल, एकमेकाला मदत करण्याची भावना आणि भूमिका प्रामाणिकपणे आपण पार पाडाल. बूथच्या ठिकाणी जाऊन मला अनुभव आहे, काय मिळतं काय नाही मिळतं, बोलवलं निमंत्रण आलं न घरी बसणारा कुठलाही शिवसैनिक नाही, कुठली आमची भगिनी नाही जे घरी बसून उपदेश देते असं काम नाही. फील्डमध्ये उतरणारी माणसं आहेत, रस्त्यावर उतरणारी माणसं आहेत, बूथपर्यंत जाणारी माणसं आहेत, घराघरापर्यंत पोहोचणारी माणसं आहेत. म्हणून मला सांगायचं आहे की वेळ कमी आहे मित्रो. आज गुढीपाडव्याचा दिवस आणि ज्या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपण संकल्प करून उतरलेलो आहोत, हे नवीन वर्ष प्रत्येकाला सुखाचं समाधान समृद्धी नक्की जाईलच. राजकीय दृष्ट्या सुद्धा राज्यात एक मजबूत ताकद शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांची मजबूत ताकद राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये त्या ठिकाणी मोदी साहेबांची ताकद, हे संयुक्त जर संमिश्र जर ती गडी व्यवस्थित बसली, आगामी काळामध्ये पुढची 5 वर्षाचा अजेंडा आपला जो आहे, पुढची 5 वर्ष महत्वाची आपली, ही 5 वर्ष वाया जाता कामा नये. संकल्प विजयाचा करतोय, पण संकल्प करत असताना कामही झाली पाहिजे. लोक म्हटलं निवडून आले, सगळं झालं, कामाचं काय? आम्ही ग्वाही देत आहोत, या निवडणुकीमध्ये मतदारांचा कौल आमच्या बरोबर आहे, पण तो मतदाराचा कौल मतपेटीपर्यंत पोहोचवण्याचं काम इथे बसलेल्या समस्त कार्यकर्त्यांनी, बूथ प्रमुखांनी, कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी घेतला. मला खात्री आहे याच्यामध्ये काही वेगळं होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आव्हानं आहे, प्रश्न आहे, समस्या आहेत, निवडणुकीत नसते, असतं प्रत्येक निवडणुकीत. निराश न होता कामाला लागा आणि प्रतापरावांना निवडून द्या ही विनंती करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद.